आपण दिलेला निकाल हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत नाही का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांना विचारलाय. शिवसेना शिंदेंचीच आणि शिंदे गटाचे आमदार अपात्र न करण्याचा दहा जानेवारीला नार्वेकरांनी निकाल दिला होता. या निकालाविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावर सुनावणी करताना न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी नार्वेकरांच्या निकालावरच सवाल उपस्थित केला. या प्रकरणी आठ एप्रिलला आता पुढची सुनावणी सुद्धा होणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीवेळी आणखी काय म्हटलं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांनी दहा जानेवारीला निकाल वाचन केलं होतं. यावेळी त्यांनी विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारे शिंदे गट मूळ शिवसेना असल्याचं सांगितलं आणि मग शिंदे गटातील आमदारांना अपात्र न ठरवण्याचा निकाल सुद्धा दिला. नार्वेकरांनी दिलेला निकाल बेकायदेशीर आणि दहाव्या परिशिष्टाच्या उलट सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणारा आणि लोकशाहीची हत्या करणारा असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला आणि त्याविषयीच सुनील प्रभूंनी सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुमती याचिका दाखल केली आणि या याचिकेवरच सुनावणी करताना सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाच्या विरोधाभासी निकाल विधानसभा अध्यक्षांचा निर्णय असल्याचं सांगत निर्णय प्रक्रियेमागील कारणमीमांसा न्यायालयाच्या निकालाविरोधात असल्याची टिप्पणी सुद्धा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी केली. तसंच नार्वेकरांनी दिलेल्या निकालाची सर्व कागदपत्र न्यायालयात सादर करण्याचे आदेश सुद्धा दिले. सुनावणीवेळी ठाकरे गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी खंडपीठासमोर विधिमंडळ बहुमत आणि राजकीय पक्ष संघटनेतील बहुमत या दोन्हीतील फरकाचा तसेच विधानसभा अध्यक्षांनी घटनापीठाच्या आदेशाचं उल्लंघन केल्याचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सुद्धा सहमती दर्शवली आणि विधानसभाध्यक्षांचा शिंदे गटातील आमदारांना अपात्र न ठरवण्याचा निर्णय देताना विधिमंडळ पक्षातील बहुमताचा आधार घेणं हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात असल्याचं मत सुद्धा मांडलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे केवळ विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारे शिवसेना पक्ष शिंदेच्या ताब्यात देता येणार नाही हे स्पष्ट झालं होतं. मात्र हा निकाल येण्याआधीच केंद्रीय निवडणूक आयोगानं विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारे शिंदे गट हीच मूळ शिवसेना असल्याचा आदेश दिला आणि मग ते निकाल दिल्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा आमदार अपात्रतेवर निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापेक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाला अधिक महत्त्व दिल्याचं दिसून आलं. निवडणूक आयोगाप्रमाणे फक्त विधिमंडळ पक्ष गृहीत धरून दिलेल्या विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं आक्षेप घेतलाय. विधानसभा अध्यक्षांच्या कार्यालयाला दहा जानेवारीला दिलेल्या निकालाची सर्व कागदपत्र आणि मूळ दस्तऐवज सादर करण्याचं आदेश सुद्धा न्यायालयानं दिलेत आणि शिंदे गटाला सुद्धा एक एप्रिल पर्यंत ठाकरे गटाच्या याचिकेसंदर्भात उत्तर देण्यास सांगितलंय. आणि आता या प्रकरणाची पुढची सुनावणी आठ एप्रिलला होणार आहे. त्यामुळे आता ठाकरेंची कॉलर कुठेतरी टाईट झालेली दिसते आणि शिंदे गटात धाकधूक वाढलेली दिसते. आता सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश काय होते तेही आपण एकदा पाहूयात. पक्षांतर बंदी कायद्याच्या अनुषंगानं मूळ पक्षावर शिवसेनेतील कोणत्या गटाचा हक्क असू शकतो याबाबत गेल्या वर्षी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठानं निर्देश दिले होते. केवळ विधिमंडळातील बहुमताच्या आधारे कोणता गट मूळ राजकीय पक्ष असेल हे ठरत नाही. राजकीय पक्षाच्या संघटनेत कोणाचे बहुमत आहे हा मुद्दाही मूळ पक्ष ठरवताना गृहीत धरणं गरजेचं असल्याचं घटनापीठानं स्पष्ट केलं होतं. या आदेशानुसार विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटातील आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय घेतला पाहिजे असे निर्देश सुद्धा त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं दिले होते. तरी शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालावरून सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचे कान टोचलेले दिसत आहेत. त्यामुळे आता आठ एप्रिलच्या पुढच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालय आणखी काय निरीक्षण नोंदवतं आणि सुनावणी घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.